मित्रांनो, हे मशीन नेमकी काय काय कामं करतं तुम्हाला माहीतच आहे. सध्या बैलांचा सांभाळ करणं खूप अवघड झालेलं आहे आणि ज्या शेतकऱ्यांकडे बैल नाहीत अशांना बाहेरून बैल बारदाने येईपर्यंत कोळपणीचं काम असेल किंवा छोटी मोठी भाजीपालावाले शेतकरी आहेत तर त्यांचे तुम्ही पाहू शकता. इथं मी आताच या यंत्राद्वारे कोळपणी केलेली आहे. तर अशा प्रकारे कांद्याचं रोप उपटलेलं होतं. ते कांद्याचं रोप उपटल्यानंतर एक थोडंसं क्षेत्र आहे, याच्यासाठी बैल जर बोलवायचे म्हणजे तर मला 1000-1500 रुपये खर्च आला असता. तो याच्याद्वारे माझा वाचलेला. अगदी 15-20 मिनिटामध्ये हे रानाची मी मशागत केलेली आहे. अशा प्रकारे सर्व प्रकारच्या मशागती करण्यासाठी यंत्र अतिशय फायदेशीर आहे. या यंत्राची चार कामं कुठले आहेत तर सर्वात महत्त्वाचं आता म्हणल्याप्रमाणे तुम्ही पाहू शकता कोळपणीचं काम. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी योगेश आजगुडे, आधुनिक शेती आणि उद्योग या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये आज आपण शेतकऱ्यांना खरोखरच फायदेशीर ठरत असलेल्या या आधुनिक यंत्राबद्दल माहिती घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, हे यंत्र काय आहे, हे यंत्र कसं काम करतं, याची किंमत किती आहे, याच्यासाठी आपल्याला खर्च किती येणार आहे, याच्याबद्दल एकदम पूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा आतापर्यंत चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर या व्हिडिओखाली सबस्क्राईब नावाच्या बटनवरती क्लिक करा आणि चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, जेणेकरून अशीच महत्त्वाची माहिती तुमच्यापर्यंत मिळत राहील. मित्रांनो, कुठलाही वेळ न वाया घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवातीला पाहूया आपण हे यंत्र नेमकं कशा प्रकारे बनवलेलं आहे आणि हे यंत्राची चार प्रकारची कामं होत आहेत. तर ती चार प्रकारची कामं मी या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. सुरुवातीला बघूया हे यंत्र नेमकं कसं बनवलेलं आहे. इकडं पाहू शकता तुम्ही, हे साधारण इंजिनवर चालणारं मशीन आहे आणि ह्या मशीनला एक व्हील आहे, तुम्ही पाहू शकता अशा प्रकारचं व्हील आहे. इकडून पाहू शकता अशा प्रकारे याला आडव्या पट्ट्या असलेले लोखंडाचं व्हील आहे आणि या यंत्राद्वारे आपण शेतामधील जी बैलांनी करायची सर्व मशागतीची कामं आहेत तर अशी सर्व कामं या मशीनद्वारे तुम्ही करू शकता. आणि बाजारात बरेच यंत्र आता यायला सुरुवात झाली आहे, परंतु बाकीचे यंत्र साधारण एक बॉक्स पाईप घेऊन त्याच्यापासून बनवलेली यंत्र असतात. तर हे यंत्र तुम्ही पाहू शकता, हे यंत्र जे बनवलेलं आहे ते याची जाळी बघू शकता. हे पूर्ण लोखंडी जी प्लेट आहेत त्या प्लेटला लेझर कटिंग मशीनमध्ये पूर्ण प्लेटला लेझर कटिंग करून हे पूर्ण अखंड बॉडी बनवलेलं मशीन आहे. म्हणजेच हे एकदम मजबूत आणि टिकाऊ मशीन आहे. आणि ह्या मशीनचं काम कसं होतं आहे तर हे इंजिन आहे, याला स्टार्ट करण्यासाठी ही किक आहे. ही किक ओढल्यानंतर तुम्ही मशीन स्टार्ट करू शकता. आणि आपलं काय करायचं, किक ओढून मशीन स्टार्ट करायचे आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता हे हँडल आहे. अशा प्रकारे हँडल पकडून याचं ॲक्सिलेटर थोडं थोडंसं ओढलं तरी खूप चांगल्या प्रकारे हे मशीन चालतं. या यंत्राची चार कामं कुठले आहेत तर सर्वात महत्त्वाचं आता म्हणल्याप्रमाणे तुम्ही पाहू शकता कोळपणीचं काम. आता हे मशीन जे आहे ते याच्याला अटॅचमेंट बसवण्यासाठी तुम्ही पाहू शकता अशा प्रकारची कोळपणी आपण कोळपणी यंत्र किंवा कोळपणीची फास याला बसवू शकतो. आणि आपल्या शेताची जी कोळपणी आहे ती साधारणपणे एक 2-3 तासामध्ये 1 एकरची कोळपणी तुम्ही करू शकता. त्याचबरोबर अनेक कामं आहेत, तुम्ही पाहू शकता कोळपणीबरोबरच आता बऱ्याच ठिकाणी याला वेगवेगळी नावं आहेत. हे पाहू शकता तुम्ही, वखर म्हणतात, काही ठिकाणी याला कोळं म्हणतील, पंजी म्हणतील. तर अशा तीन फण असलेले हे वखर आपण म्हणूया. तर हे वखर पण याला तुम्ही लावून शेतातली मशागतीची कामं करू शकता. त्याचबरोबर हे ह्याच्यानंतर पाहू शकता, आता बऱ्याच ठिकाणी ऊसाची लागवड केलेली असते, ऊसामध्ये बाळभरणी करावी लागत असते, तर बाळभरणी करण्यासाठी सुद्धा याच्यासाठी याला अटॅचमेंट दिलेलं आहे. याच्याला लावून तुम्ही आता व्हिडिओमध्ये पाहू शकता साईडला तशा प्रकारे याची बाळभरणी आपण ऊसाला करू शकतो. हे बाळभरणीचं पण काम होणार आहे. एकूण 3 कामं झाले आहेत. आणि चौथं काम म्हणजे आपल्या ज्यावेळेस आपण कांद्यासाठी वगैरे 1.5 फुटाची सरी पाडत असतो, तर अशा प्रकारचा याला पत्रा दिलेला आहे किंवा सरीचं रेझर दिलेला आहे. या रेझरद्वारे तुम्ही तुमच्या शेतामध्ये 1.5 फुटाची सरी पाडू शकता. त्याचबरोबर मकाला असेल, ज्वारीला असेल, माती लावण्याचं सुद्धा काम करू शकता. अशा प्रकारची 4 प्रकारची कामं करणारं हे यंत्र आहे. आणि बऱ्याच ठिकाणी बैलाला एवढा खर्च येतो, तर त्या अतिशय कमी खर्चामध्ये हे मशीन जर चालवायचं म्हणलं तर साधारणपणे तुम्हाला 1 एकरसाठी 1.25 लिटरच्या आसपास पेट्रोल खर्च होतं. म्हणजेच 100-150 रुपयाच्या आतमध्ये तुमच्या 1 एकराची मशागत याच्याद्वारे होणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे वेळ आपला वाचणार आहे. बऱ्याच वेळा आपल्याला बैल बारदाने मिळत नसल्यामुळे किंवा शेती पिकामधील इतर महत्त्वाची मशागतीची कामं करण्यासाठी ट्रॅक्टर आपण वापरू शकत नाही. अशा ठिकाणी हे यंत्र तुम्ही निश्चिंत वापरू शकता आणि हे यंत्राद्वारे काम केल्यानंतर आपल्याला आपल्या शेतीची कामं वेळेवर होणं आपल्याला नक्कीच फायदा होणार आहे. तर मित्रांनो, या यंत्राची किंमत किती असं बरेच शेतकरी विचारत असतात. तर मित्रांनो, ह्या यंत्राची जी किंमत आहे तर याच्यामध्ये 2 मॉडेल आहेत. एकाला 50 सीसीचं इंजिन आहे. तुम्ही माझ्यासमोर जे पाहू शकता ते 50 सीसी इंजिन असलेले यंत्र आहे. याची किंमत 22,000 रुपये आहे. त्याचबरोबर याच्यामध्ये 35 सीसीचं जे इंजिनवालं यंत्र तुम्हाला पाहिजे असेल, तुम्हाला साधारण छोटीशी कामं करायची असतील, फक्त कोळपणीच करायची असेल तर त्याच्यासाठी तुम्ही 35 सीसीचं सुद्धा यंत्र मागवू शकता. तर त्याची किंमत असणार आहे 20,000 रुपये. आणि हे किमतीमध्ये आपण संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये हे यंत्र आपण पार्सलसुद्धा पाठवतो आहे. मित्रांनो, हे यंत्र जर तुम्हाला बुक करायचं असेल तर तुम्ही फोनपे, गुगल पेवरती पेमेंट करून हे यंत्र तुमच्याकडे मागवू शकता. त्याचबरोबर कॅश ऑन डिलिव्हरीची सुद्धा आपण सुविधा केलेली आहे. 2,000 रुपये बुकिंग अमाऊंट पे करून तुम्ही तुमच्या जागेवरती हे यंत्र मागवू शकता आणि बाकीची जी रक्कम आहे ती यंत्र मिळाल्यानंतर तुम्ही पेमेंट करायचं आहे. अशा प्रकारे हे यंत्र भरपूर शेतकऱ्यांनी आतापर्यंत वापरलेलं आहे. याचा रिझल्ट खूप चांगला आहे. आणि हे यंत्र घेण्याचं मुख्य कारण म्हणजे मार्केटमध्ये छोटी मोठी कुठली यंत्र असतील तर ते पूर्ण साधारणपणे कुठले तरी अँगल वापरून, चॅनल वापरून किंवा बॉक्स पाईप वापरून त्याच्यावरती काहीतरी ॲडजस्टमेंट करून बनवलेले यंत्र आहेत, ते जास्त काळ टिकत नाहीत. तर हे यंत्र जे आहे ते फुल लेझर कटिंगमध्ये अखंड बॉडी बनवली असल्यामुळे हे यंत्र एकदम टिकाऊ आणि खूप चांगलं काम करणारे यंत्र आहे. मित्रांनो, तुम्हाला जर हे यंत्र मागवायचं असेल, स्क्रीनवर दिसत असलेला जो नंबर आहे त्याच्यावरती कॉल करून तुम्ही हे यंत्र तुमच्या जिल्ह्याच्या ठिकाणी, तुमच्या तालुक्याच्या ठिकाणी हे घरपोच मागवू शकणार आहात. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर हा व्हिडिओ तुमच्या इतर शेतकरी मित्रांसोबत सुद्धा नक्की शेअर करा.